आता सर्वत्र उपलब्ध. करकंबच्या कुंभार बंधूंचा बाजार आमटीचा प्रीमिक्स मसाला. प्रत्येक खवय्याची तलब भागणार आणि पोटभर जेवणार. गावचं गावपण जपणार, अस्सल चवीचं गावरान भरलं वांग मसाला, गावरान झुणका, शिपी आमटी प्रीमिक्स मसाला आणि दालचा प्रीमिक्स मसाला आता प्रत्येक गावात, शहरातील प्रत्येक दुकानात उपलब्ध.
घरी पाहुणे मित्रमंडळी आल्यानंतर गृहिणींना हक्काने करता येणारी झणझणीत आणि रुचकर बाजार आमटी, गृहउद्योगातील यशस्वी नाव.
करकंबाच्या कुंभार बंधूंचा प्रीमिक्स मसाला. एक वेळ अनुभव घ्या आणि ताजेतवाने रहा. संपर्क: अशोक कुंभार, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9130505077.
नमस्कार श्रोते हो, मी लक्ष्मण जाधव. मी आपल्या सर्वांचे Kanakamba Express न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. कम रोटरी क्लबच्या वतीने घेण्यात आलेल्या गौरी आरास स्पर्धेत देवकी ज्ञानेश्वर दुधाने यांच्या गौरीने सर्वोत्कृष्ट हा पुरस्कार पटकावला असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. नुकत्याच झालेल्या करकंब येथील गौरी आरास स्पर्धेचा निकाल घोषित करण्यात आला असून या स्पर्धेत एकूण 44 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. याचे परीक्षण करकंब रोटरी क्लबचे सचिव LM Jadhav, Rotarian प्राचार्य किसन सलगर, धनंजय गुळमे यांनी केले. देवकी दुधाने यांनी आपल्या गौरीसमोर टाकाऊतून टिकाऊ, वृक्ष संवर्धन, पाण्याचे महत्त्व, नो DJ इत्यादीबाबत संदेश दिले होते. तर अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करून आपल्यातील कलेचे दर्शन घडवले होते. विजेत्या स्पर्धकांना नवरात्र महोत्सवाच्या कार्यक्रमात सन्मानपत्र व सन्मानचिन्ह तसेच सहभागी स्पर्धकांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार असल्याचे करकंब रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर अक्षय मोरे यांनी सांगितले. यासाठी club director Raghunath Jadhav, project head Shardul Shah, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रशांतकुमार मोरे यांनी विशेष सहकार्य केले. या स्पर्धेमध्ये इतर यशस्वी गौरी त्यांचा निकाल पुढीलप्रमाणे: देवकी ज्ञानेश्वर दुधाने सर्वोत्कृष्ट, मीनाक्षी विशाल रेपाळ उत्कृष्ट, जयश्री महादेव पुजारी लक्षवेधी, संजय विजय भागवत प्रथम, दीपाली अनिकेत काळे द्वितीय, प्रत्यक्षा चंद्रकांत उंबरदंड तृतीय, प्रतिभा शिवाजी भगत चतुर्थ, सुजाता गिरधर लाटणे पाचवा, तर रत्नमाला नितीन सूर्यवंशी, जयश्री धनंजय इदाते, रोहिणी परमेश्वर खारे, स्वाती अश्विनकुमार शिलवंत यांना उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात येणार आहे.